नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, तर तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर सुरुवात करूया आजच्या नवीन व्हिडिओला. मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगते की आपल्याला कोणाच्या ताटाखालची मांजर बनून राहायचं नाहीये, आपल्याला रुबाबात राहायचंय. जर तुम्हाला रुबाबात राहायचं असेल तर आपण कुठेतरी स्वतःला घडवलं पाहिजे, डेव्हलप केलं पाहिजे आणि पुढे घेऊन गेलं पाहिजे. जर तुम्ही असाच विचार करत असाल, अरे यार मला कसं जमणार, मी काय करणार, मी कसं करू, मला हे सगळं येईल का, ते माझ्या डोक्याबाहेरचं, हा सगळा विचार डोक्यातला काढा आणि उचलून त्याला आपटा. तो नकोच आहे आपल्याला. असला घाणेरडा विचार जर आपल्या डोक्यात असेल आणि ते कुठेतरी आपलं भविष्य बदलण्याचं जे आपण विचार करतोय ते विचार आपले थांबवत असतील तर ते आपल्याला नको. आपल्याला आपली लाईफ बदलायची आहे, आपल्याला आपल्या लाईफमध्ये चेंजेस करायचे आहे आणि जर ते चेंजेस तुम्हाला करायचं असेल, स्वतःला घडवायचं असेल, रुबाबात राहायचं असेल तर तुम्ही खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिला आहे ना त्याच्यावरती नक्की मला मेसेज करा आणि तुम्हाला आवडणारा business सांगा. मग बघा नक्कीच आपल्याला जीवन जगण्याला मजा येईल. त्यावेळेस असं वाटेल की खरोखर हे माझं जग आहे, ही माझी दुनिया आहे. आता जे जगतोय ना आपण कुणाच्या तरी नवऱ्याच्या, आईवडिलांच्या, सासू सासऱ्याच्या पैशावरती जगतोय. पण आता आपल्याला हे नाही करायचं बरं का, आपल्याला कोणाच्या पैशावरती नाही जगायचं, कोणाच्या तुकड्यावरती नाही जगायचं, आपण स्वतः कमावलेल्या तुकड्यावरती जगायचे. तर त्याच्यासाठी आहे ना, त्याच्यासाठी तुम्हाला जे आवडेल ना, जो business आवडतोय, तुम्हाला शिलाई आवडते, तुम्हाला हॉटेलचं काय business आवडतोय, तुम्हाला प्रोडक्ट सेल करायला आवडतात, तुम्हाला टीचिंग आवडते, तुम्हाला क्लासेस घ्यायला आवडतील किंवा पार्लर कोर्स करायला आवडेल किंवा मग तुम्हाला अजून काही इंटरेल आहे, असे कित्येक business आहे जे आपल्याला मोजता मोजता आपलं आयुष्य निघून जाईल तरीही ते आपल्याला कंप्लीट होणार नाही. पण आपण काय विचार करतो, अरे यार आम्ही शिकलो, एवढे पैसे घालवले शिक्षणासाठी आणि आता सध्या आम्ही बेरोजगार आहोत. बेरोजगार कोणी केलं आपल्याला, कोणी केलं सांगा बरं? आपण स्वतःच झालो ते. आपल्याला कोणीच केलं नाही बेरोजगार, कोणी सांगितलंही नाही की तुम्ही कमवू नका म्हणून. आपणच स्वतःला बेरोजगार म्हणतो, आपणच कमवत नाही, आपणच कुठेतरी डोकं लावत नाही. नको तिथे वेळ खर्च करणं, नको तिथे पैसा घालवणं आणि नको तिथे टाइमपास करणं, हेच फक्त आपल्याला जमतं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, मी तुम्हाला सांगते की हे कुठेतरी तुम्ही थांबवा.
ह्याच्यापासून कुठेतरी लांब या. त्याच्या व्यतिरिक्तही आपलं जग आहे, त्याच्या व्यतिरिक्तही आपली दुनिया आहे, त्याच्या व्यतिरिक्तही आपला रुबाब आहे. मग तो जर रुबाब तुम्हाला कुठेतरी आपला मार्केटमध्ये घेऊन यायचा आहे, तुम्हाला ब्रँड बनवायचा आहे, तर मग तुम्हाला असं बसून नाही चालणार आहे. फक्त विचार करून चालणार नाही. हा बुरसटलेला तो डोक्यातून काढला पाहिजे पहिला. त्या बुरसटलेल्या विचारामुळेच तर खरे आपली जिंदगी बर्बाद होते. तो जर विचार तुम्ही साईडला केला ना आणि म्हटलं ना, फक्त विचार करा मला काहीतरी करायचंय, मला घरात बसायचं नाही, माझ्या नवऱ्याने सांगितलं मला नाही नोकरी करायची, ठीक आहे, गेली नोकरी तेल लावत, नाहीच करायची, नाही म्हणतो ना नवरा, संपला विषय, आपण नवऱ्याचं ऐकूया. पण त्याच्या व्यतिरिक्त ऑनलाईनचा घरात बसून सोशल मीडियाचा हा एक प्लॅटफॉर्म आहे, याच्याविषयी तुम्हाला माहीत आहे का? मी तुम्हाला थोडक्यात सांगते. जर तुम्ही फेसबुक आणि इंस्टाग्राम वापरत असतील ना तर तिकडे बघा, जे एक ग्राफिक येतं, म्हणजे कुठल्याही प्रोडक्टची business ची ॲडव्हर्टाईज येते आणि त्याच्यावरती स्पॉन्सर ॲड लिहिलेलं असतं. आता त्या वरती जे ना स्पॉन्सर ॲड लिहिलेलं असतं ना, ती समजायचं ही कुठल्या तरी डिजिटलवाल्यांनी केलेली आहे आणि म्हणूनच ती स्पॉन्सर आहे. त्याच्यासाठी त्यांनी कुठेतरी पैसे खर्च केलेत. मग आपणही ते शिकायचं. मग जर घरात बसून नवरा म्हणतोय ना नाही नोकरी करायची, नाही करत बाबा, चल तुझंच ऐकते मी, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला तुमची ही ताई सांगते की तुम्ही जर घरात बसून जर तुम्ही स्वतःचे पैसे तुम्ही कमवत असाल ना तर त्याच्यासारखं सर्व सुख कुठेच नाही. आपण ऐकलं ना नवऱ्याचं, ठीक आहे, पण जर घरात बसून तुम्ही ऑनलाईन कोणाचे प्रोडक्ट सेल केले त्याच्यामागे तुम्हाला पैसे मिळतात. जर तुम्ही स्वतःचे काही प्रोडक्ट सेल केले त्याच्यामागे आपल्याला पैसे मिळतात. किंवा हे सगळं सोडा, हे मला नाही करायचं, मला प्रोडक्ट नाही सेल करायचे, मला कोणाच्या कंपनीत काम नाही करायचं, मला कुठे कुठे काहीच करायचं नाही, मला फक्त आणि फक्त मला माझ्या म्हणण्याप्रमाणे चालायचं. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते, तुम्हाला जर तुमच्या म्हणण्याप्रमाणे चालायचं असेल तर digital marketing course हा बेस्ट उपाय. त्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्यांच्या कंपनीचे मार्केटिंग कराल ना तर त्यावेळेस तुम्ही तुमच्या कंपनीचे बॉस असाल आणि तुम्ही सांगणार ना तसंच समोरचा व्यक्ती ऐकणार असे. मग मला सांगा, तुम्हाला कुठे काम करायची गरज पडली का? तुम्हाला कुठे बॉस बनायची गरज पडली का? नाही ना. तुम्ही कोण झाले? स्वतःचे बॉस झाले की नाही? तुम्ही नवऱ्याने सांगितलं बाहेर जाऊन काम नको करू, तुम्ही ऐकलं, तुम्ही नाही गेले बाहेर, नाही काम केलं, घरात बसून तेच काम केलं, 2 ते 3 तास काम केलं, बाहेर जाऊन जे 10 ते 15 हजार तुम्ही जॉब घेता, 2 ते 3 तासात तुम्ही 15,000 रुपये महिन्याचे कामाचे घेता. मग मला सांगा, जो सकाळपासून वेळ दुसऱ्यांच्या कंपनीला का द्यायचा, दुसऱ्याचं मार्केटिंग का करायचं, दुसऱ्यांचं ब्रँड का बनवायचं? आपलं शरीर, आपलं डोकं, आपलं हात पाय तोंड सगळं आपलं कमवून द्यायचं आणि आपण मात्र एवढंच घ्यायचं. जे काय 10,000 घ्या, 15,000 घ्या, 20,000 घ्या, एवढंच. आणि आपणच जर उलट केलं तर, आपण आपलीच कंपनी खोलली तर काय होईल सांगा बरं? तिथे कुठेतरी काय होईल, आपला ब्रँड बनल की नाही, आपण पुढे येऊ की नाही? येऊ ना. म्हणूनच मित्र आणि मैत्रिणींनो, मी तुम्हाला वेळोवेळी प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगते, तुम्हाला जे आवडतं ना ते तुम्ही करा. आणि तुम्हाला तेही नाही सुचत, तुम्हाला नोकरी नाही करायची, घरातले म्हणतात नाही नोकरी करायची, नका करू, कशाला भांडत बसायचंय, भांडायची काही गरज नाही. मी सांगते ना तुम्हाला, तुम्ही स्वतः कुठेतरी मार्केटमध्ये या, स्वतःची ओळख निर्माण करा. आणि मार्केटमध्ये यायला असं नाही चालत की तिथपर्यंत चालत जा, त्यांना भेटा, त्यांच्यासोबत गप्पा मारा आणि मग असं नाही. फक्त एक मोबाईल, ह्या मोबाईलवरती आपण खूप काही करू शकतो. आपण लोकांचे लोगो डिझायनिंग करून देऊ शकतो, लोकांचे ग्राफिक बनवून देऊ शकतो, लोकांचे digital marketing करू शकतो, लोकांचे गुगलला ॲडव्हर्टाईज चालू शकतो, लोकांचे यूट्यूबचे व्हिडिओ एडिट करून देऊ शकतो. एवढं जर सगळं तुम्ही केलं तर तुम्हाला काय कमी पडेल सांगा आता मला, काय कमी पडेल? ऐकलं ना तुम्ही नवऱ्याचं, ऐकलं ना सासू सासऱ्याचं, नाही केले ना भांडणं, नाही ना, मग तरी पण कमवले ना पैसे. तर मीही सगळं हेच केलं. मलाही सांगितलं घरातून, नाही जॉब करायचा, नाही नोकरी करायची, नाही काम करायचं, ठीक आहे, नाही करायचं, नाही केलं, नाही भांडणं करायची, नाही भांडणं केली, पण मला काहीतरी करायचं होतं, ही माझी जिद्द होती. मला कुठेतरी पुढे जायचं होतं, हे मी ना घट्ट डोक्यात बसवलं होतं. मी एक ना एक दिवस करणार म्हणजे करणार. मी एक ना एक दिवस कुठेतरी दुसऱ्यांना शिकून स्वतः ट्रेनर बनणार, मी टीचर बनणार, आणि मी बनले. मी स्वतःला घडवलं. मी वेळोवेळी तुम्हाला सांगते, आजही सांगते, मी स्वतःला घडवलं, मी स्वतःला डेव्हलप केलं. मला कोणाचे मार्गदर्शन नकोय, मला काहीच नकोय. मी तिकडे बघितलं ना मला तेच करायचे, मी तिकडे बघितलं ना मला तेच करायचे, मला ते आवडलं, मला ते करायचे, मला त्याच्यामध्ये प्रॉफिट आहे. मग ह्याच दृष्टीने जर आपण विचार केला तर आपण नक्की पुढे जाऊ, आपलं जीवन घडवू, आपलं भविष्य बदलू, आपल्या मुलांसाठी आपण वेळ खर्च करू, आपण पैसे खर्च करू आणि आपण आपल्या दुनियेत जगू.
दुसऱ्यांच्या हाताखाली नाही, नाही जॉब करायचा, नाही बोलणं खायचं, नाही भांडणं करायची. ह्या तीन गोष्टी जर डोक्यातून काढल्या ना तर आपोआप तुम्हाला नक्की काही ना काही सुचणार, एवढं मी तुम्हाला चॅलेंज लावून सांगते. तर मित्रांनो, माझ्याकडे video editing, graphic designing, reel editing, म्हणजे जे काही गुगल, इंस्टाग्राम, फेसबुकचं जे काही स्पॉन्सर ॲड आहे, सगळे कोर्सेस अवेलेबल आहे. जर तुमचे काही प्रोडक्ट असतील तुम्ही ते ऑनलाईनच्या माध्यमातून ते digital marketing शिकून ते प्रोडक्ट सेल करू शकता. तेही नाही करायचं तर तुम्ही स्वतःचं मार्केटिंग स्वतः करू शकता, business कुठेतरी मार्केटिंगमध्ये घेऊन जाऊ शकता आणि स्वतः जास्तीत जास्त प्रॉफिट मिळवू शकता. तर मग आहे की नाही चांगलं? आहे ना चांगली आयडिया? आवडली ना तुम्हाला? तर मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला आवडला आणि तुम्ही नक्की स्वतःच्या पायावरती उभं राहणार, घरात रडत बसणार नाही. घरात रडायचे दिवस गेले. आपण वेगळ्या दुनियेत जगतो, विज्ञान युगात जगतो, जे सेकंदागणिक जग बदलतंय ना त्या दुनियेत जगतोय. मग त्याच्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे? स्वतःला बदललं पाहिजे. मग चला, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सगळ्यात प्रथम तुम्हाला सांगते, चॅनलला आपल्या सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ हा business रिलेटेड असणार आहे, तुम्हाला मोटिवेट करणारा असणार आहे, काहीमध्ये तुम्हाला डिजिटल मार्केटिंगही काही व्हिडिओमध्ये शिकवलं जाणार आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला चॅनलची लिंक शेअर करा. तुम्ही स्वतः रोज रोज व्हिडिओ बघा आणि काही ना काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.